नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. पनवेलमध्ये कारमधून गांजाची तस्करी, 12,24,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, अंमली पदार्थ विरोधी पथकाची कारवाई. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती भीषण अपघात, फॉर्च्युनर कारने दिली आयशर टेम्पोला धडक. खासदार सुनील तटकरे पुन्हा एकदा ॲक्शन मोडवरती. खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते विविध भूमिपूजन संपन्न. अशीच विकास कामे होत राहतील, खासदार तटकरे यांची ग्वाही. आणि MPSC मध्ये लांजाच्या कन्येचं यश, निवेदिता आंबेकर हिची अधिकारी म्हणून निवड. पाहूया सविस्तर वृत्त. पनवेल शहरात अंमली पदार्थाचा वावर वाढलेला आहे. नवी मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने एका कारमधून सुमारे 12,24,000 रुपयांचा गांजा जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी गांजा विक्री करणाऱ्या दोघांविरुद्ध गुन्हा देखील दाखल केलाय. या प्रकरणी एकाला अटक देखील करण्यात आलेली आहे, तर दुसऱ्या आरोपीचा सध्या शोध सुरू आहे. नवी मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने मुंबई गोवा महामार्गावरती पाठलाग करत पळस्पेजवळ ही कारवाई केली. वाहनामध्ये 12,24,000 रुपये किमतीचा गांजा लपवून गोव्याला घेऊन जात असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. त्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे.
महाराष्ट्र शासनाच्या ड्रग्ज फ्री महाराष्ट्र या धोरणानुसार आमचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर, आमचे सहपोलीस आयुक्त, अतिरिक्त पोलीस आयुक्त गुन्हे, पोलीस उपायुक्त गुन्हे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईमध्ये नार्को टेररिझमला झिरो टॉलरन्स अशी मोहीम नवी मुंबई पोलीस राबवत आहे. आणि त्यामुळे आपण पाहत असाल की सर्व पोलीस स्टेशन्स आणि विशेषतः गुन्हे शाखेचे जे अंमली पदार्थ विरोधी सेल आहे, कक्ष आहे, त्यांच्यामार्फत मोठ्या प्रमाणात गेल्या काही दिवसात कारवाया चालू आहेत. 4 तारखेला आमच्या गुन्हे शाखेच्या सिनियर PI ANC Neeraj Chaudhari आणि त्यांच्या पथकाला माहिती मिळाली की अशा पद्धतीने कॉन्ट्राबँड गांजा, नार्कोटिक ड्रग्ज पनवेलमध्ये येणार आहेत. त्यानुसार त्यांनी सापळा लावला. कारवाईमध्ये 61 किलो 200 ग्रॅम असा 12,24,000चा गांजा एका इर्टिका कारमधून मोहम्मद वसीम मोहम्मद शफीक कुरेशी नावाचा आरोपी घेऊन आला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे.
हा गांजा जो आहे तो प्राथमिक चौकशीमध्ये परराज्यातून आणला असल्याचं आरोपीने सांगितलेलं आहे. आमचे पोलीस त्या दृष्टीने जिथून प्रॉक्युअर केला, ज्या ठिकाणाहून गांजा मिळवला तिथपर्यंत जाऊन संबंधित आरोपी अटकेसाठी प्रयत्न करत आहेत.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती आज दुसरा अपघात झालेला आहे. फॉर्च्युनर कारने आयशर टेम्पोला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात कार चालकाच्या बाजूला बसलेला एक प्रवासी जखमी झाल्याची देखील माहिती मिळते. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून कार मुंबईच्या दिशेने जात असताना ती भातान बोगद्याजवळ आली असता फॉर्च्युनर कारवरील चालकाचं नियंत्रण सुटल्याने त्याने समोरील आयशर टेम्पोला जोरदार धडक दिली. या अपघातात कार चालकाच्या बाजूला बसलेल्या इरफान अब्दुल जब्बार शेख याच्या डोक्याला मार लागला असून कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या अपघाताची माहिती मिळताच IRBची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली आणि कारमधील प्रवाशांना तात्काळ बाहेर काढण्यात आले. दोन्ही अपघातग्रस्त वाहनांना क्रेनच्या सहाय्यानं बाजूला घेऊन एक्सप्रेसवेवरती वाहतूक पुन्हा एकदा सुरू करण्यात आली. रायगड लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी पक्की झाल्यानंतर आता खासदार सुनील तटकरे पुन्हा एकदा ॲक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय. रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धनमधील भंडारी समाजाच्या सभागृहाचं भूमिपूजन खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी अशीच विकास कामं होत राहतील अशी ग्वाही देखील त्यांनी दिलेली आहे. सध्या सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. रायगड लोकसभेच्या जागा वाटपावरून देखील अनेक पक्षातील कार्यकर्ते लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक असून विद्यमान खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषद घेत याबाबतीत खुलासा केलाय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत खासदार सुनील तटकरे.
जनतेला मी केलेल्या कामाची पूर्णपणाने माहिती आहे. गेल्या 40 वर्षामध्ये केलेल्या कामाची माहिती आहे. हा मतदारसंघ महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडला तर माझ्या नेतृत्वाने मी उभा राहावं असं ठरवलेलं आहे. मी नक्कीच आव्हान मानतच नाही. या आव्हानाला कशासाठी म्हणून मी स्वीकारलं आहे म्हणून अर्ज भरला जाईल त्यावेळेला कळेल आणि निकाल लागेल त्यावेळेला कळेल किती मोठ्या फरकाने एकतर्फी विजय होतोय ते.
MPSC परीक्षेत लांजा येथील सुकन्या निवेदिता आंबेकर हिची अधिकारी पदावरती निवड झाल्याबद्दल खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते अभिनंदन करण्यात आले. यावेळी चंद्रकांत परवडी, अध्यक्ष कुणबी विकास सहकारी पतसंस्था मर्यादित लांजा, विलास दर्डे उपाध्यक्ष, तसेच संदीप डफळे CEO, Santosh Ghadshi शाखाधिकारी, सुभाष गुरव, स्वरूप गुरव, नगरसेवक नंदकुमार आंबेकर, मनोहर पाटोळे, विश्व आंबेकर, निलांबरी परवडी, स्नेहल आंबेकर, निलेश डफळे यावेळेला आदी मान्यवर उपस्थित होते.
नुकत्याच जाहीर झालेल्या लोकसेवा आयोगा परीक्षेमध्ये माझा संगणक अभियंता अधिकारी वर्ग 2 या पदावरती राज्यातून 5व्या क्रमांकावर निवड झालेली आहे. मला याबद्दल खूप आनंद होत आहे. माझ्या या आनंदाचा खरे वाटेकरी आहेत ते माझे आई वडील आणि त्यांच्यासह या समाजातील विविध घटकांनी ज्यांनी मला या वाटचालीमध्ये वेळोवेळी साथ दिली आणि प्रोत्साहन दिलं त्या सगळ्यांचे मी खूप खूप ऋणी आहे. आपल्या कोकणामधून 10वी 12वी पर्यंत खूप अधिक प्रगतीपथावर असणाऱ्या कोकणातून अधिकारी पदापर्यंत पोहोचणाऱ्यांची संख्या खूपच कमी असते. तर मी सर्वांना हेच सांगू इच्छिते की आपल्यामध्ये जे टॅलेंट आहे त्या टॅलेंटला जिद्द, चिकाटी आणि सातत्याची जोड देऊन अधिकारी जास्तीत जास्त अधिकारी या कोकणातून अजून निर्माण व्हावेत असंच मला वाटते.
रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील समाजसेवक दत्ता कांबळे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत झी मीडिया जी 24 तास वृत्तवाहिनीने महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या शुभ हस्ते त्यांना विकास महाराष्ट्राचा आवाज रायगडचा हा उत्कृष्ट समाजसेवक पुरस्कार देऊन सन्मानित केलंय. दत्ता कांबळे यांनी Corona काळात गरीब गरजूंना मदत केली तर कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना देखील जेवणाची व पाण्याची व्यवस्था केली, तर हायवेवरती असणाऱ्या पोलिसांना रिफ्लेक्टेड जॅकेट दिले, तर पेणमध्ये पहिला सॅनिटायझर कक्ष त्यांनी उभारला. एवढंच नाही तर महाड पूरग्रस्तांना देखील त्यांनी मदत केली. वाढदिवसानिमित्त हॅमेक्स दिवे लावले तर ज्येष्ठ नागरिकांना बसवण्यासाठी व्यवस्था, शाळेला वॉटर फिल्टर दिले. त्याचबरोबर स्वखर्चातून क्रिकेट व कबड्डीच्या मोठ्या स्पर्धा आयोजित केल्या. अशा एक अनेक कार्यातून त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासलेली आहे. म्हणून त्यांना जी 24 तास वृत्तवाहिनीने विकास महाराष्ट्राचा आवाज रायगडचा उत्कृष्ट समाजसेवक पुरस्कार देऊन सन्मानित केलंय. या पुरस्काराबद्दल त्यांचं सर्व स्तरातून कौतुक देखील केलं जात आहे. मुंबई गोवा महामार्गावरील खेड भरणेनाका येथील प्रसिद्ध रॉयल हॉस्पिटलची मॅनेजमेंट बदलल्यानंतर आज नव्या मॅनेजमेंटच्या माध्यमातून रॉयल हॉस्पिटलचं रिओपनिंग मोठ्या उत्साहात साजरं करण्यात आलंय. यावेळी उद्घाटक महमूद पालेकर, वजुद्दीन परकार, खलील ढोकळे या मान्यवरांच्या हस्ते फीत कापण्यात आली. यावेळी मान्यवरांनी रॉयल हॉस्पिटलच्या कार्याचं कौतुक करत शुभेच्छा दिल्यात. रॉयल हॉस्पिटलची मॅनेजमेंट जरी बदलली असली तरी संपूर्ण स्टाफ व डॉक्टर तेच असणार आहेत. तसेच 2 दिवस रमजान सणानिमित्त मोफत मेडिकल कॅम्पचं आयोजन देखील करण्यात आलं असून होळी व शिमगोत्सवाला देखील मोफत मेडिकल कॅम्प राबवून उपचार करणार असल्याची माहिती डॉक्टर नजीर फिरफिरे यांनी माझे कोकणशी बोलताना दिली. यावेळी त्यांच्यासमवेत डॉक्टर रमेश मगदूम, डॉक्टर इक्बाल जहागीरदार देखील उपस्थित होते.
रॉयल हॉस्पिटल हे खेड तालुक्यासाठी आज एक संजीवनी म्हणून समोर आलेलं आहे. तेच हे करून आम्ही या ठिकाणी मॅनेजमेंट संपूर्ण बदली करून पुन्हा रिओपनिंगचा कार्यक्रम आम्ही घेतला होता आणि खेड तालुक्यातील लोकांनी एक चांगला प्रतिसाद दिला, आजपर्यंतसुद्धा प्रतिसाद दिला आणि यापुढे देतील याची मी आशा बाळगतो. आणि डॉक्टर्स आणि नर्सेस किंवा बाकीचा संपूर्ण स्टाफ हा तोच आहे, फक्त वरचं जे मॅनेजमेंट आहे ते संपूर्ण बदललेलं आहे. यानंतर आम्ही लोकांना चांगली सेवा देऊ याची मी आज ग्वाही देतो. आणि रमजान महिना 2 दिवसात सुरू होत आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही आज आणि उद्या 2 दिवस या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये फ्री मेडिकल चेकअपचा कॅम्प ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आमच्या हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर तसेच डेंटलचे डॉक्टर अब्दुल कादिर पालेकर हे सुद्धा इथं लोकांना सेवा देणार आहेत. आणि उद्या 10 तारखेला मुंबईवरून न्यूरोसर्जन डॉक्टर दिलराज कडलास हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणि आज आणि उद्या 2 दिवस आम्ही लोकांना, जी लोकं या ठिकाणी येतील त्यांना रक्त तपासणी, एक्सरे, सोनोग्राफी आणि CT स्कॅनमध्ये आम्ही त्यांना डिस्काउंट देणार आहोत. तर लोकांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. तसेच पुढच्या काही दिवसानंतर येणाऱ्या धुळीवंदन किंवा होळीच्या उत्सवानिमित्त सुद्धा आम्ही 2 दिवस आमच्या हॉस्पिटलमध्ये कॅम्प ठेवणार आहोत. त्याची तारीख आम्ही लवकरच जाहीर करू.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या सिंधुदुर्ग जिल्हा निरीक्षक मानसी परब यांच्या मार्गदर्शनाखाली कुडाळ तालुका अध्यक्ष संजना सावंत, कार्याध्यक्षा दीक्षा सावंत, सुधा जगताप, गौतमी सावंत यांनी कुडाळ पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला यांच्यासहित अन्य महिला पोलीस कर्मचारी वर्गाला पुष्पगुच्छ देऊन महिला दिन साजरा केलाय. यावेळी वेंगुर्ले तालुक्यातील रेडीगावच्या सुकन्या शिरोडा स्थित मानसी परब यांनी ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या सामाजिक कार्याची माहिती देत पदाधिकाऱ्यांची ओळख करून दिली. यावेळी पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला यांनी सुद्धा सर्वांचे आभार मानले. तसेच ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या वतीने कुडाळ तुपटवाडी येथील कातकरी वस्तीवरती जाऊन या समाजातील महिलांना तसेच लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हा निरीक्षक मानसी परब यांनी कातकरी महिला वर्गाला आपले प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही तत्पर राहू असं आश्वासन देखील दिलंय.
आणि आज आम्ही वुमन्स राईट्स असोसिएशन प्रोटेक्शनचा महिला दिन साजरा करत आहोत कातकरी समाजाबरोबर, कारण आज त्यांना म्हणजे मानसन्मान कुठेच कोण देत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही ते महिला दिनाचं औचित्य साधून आज आम्ही त्यांना खाऊ वाटप केलेलं आहे. आणि तसंच आम्ही Kudal police station Mulla madam महिला दिनाचं औचित्य साधून आज त्यांनाही आम्ही पुष्पगुच्छ देऊन बाकीच्याही अधिकाऱ्यांना आम्ही फूल म्हणजे गुलाब पुष्प वगैरे देऊन आज आम्ही महिला दिन साजरा केलेला आहे. आणि आमची संस्था ही आज की मानव अधिकारी म्हणजे एक मानवाला काय अधिकार आहेत हे आज आम्ही मानव अधिकाराच्या संघटनेतनं शिकत आहोत आणि आज तेच कार्य आम्ही करत आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील गिम्हवणे सुतारवाडी येथे विश्वकर्मा महिला मंडळातर्फे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मंडळाच्या अध्यक्षा श्यामल अंजरलेकर आणि इतर सदस्य महिलांच्या नेतृत्वाखाली सन्मान स्त्री शक्तीचा व तिच्या कर्तृत्वाचा हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून doctor Vidya Diwan, Chinchgarkar madam, doctor Sayali Kadam आदी उपस्थित होत्या. उपस्थित मान्यवरांनी महिलांच्या आरोग्याबाबत मार्गदर्शन केलं. तसंच या कार्यक्रमादरम्यान ज्येष्ठ महिला आणि ज्या कुटुंबात मुलगी जन्माला आली आहे त्या कुटुंबाचा सन्मान देखील करण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनतर्फे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी एका अभिनव संकल्पनेतून KGPAच्या डॉक्टर सदस्यांच्या घरी किंवा क्लिनिकमध्ये स्वच्छता तसेच इतर काम करणाऱ्या मदतनीस महिलांना सन्मानित करण्यात आलं. KGPAचे अध्यक्ष डॉक्टर श्याम गिरडा, सचिव डॉक्टर आदेश भोसले, कोषाध्यक्ष doctor Siddhesh Chikhale, doctor Deepak More, doctor Nilesh Bhosale, doctor Pravin Rathod, doctor Farhana Alvi तसेच पदाधिकारी, डॉक्टर सदस्य बहुसंख्येने यावेळेला उपस्थित होते. याप्रसंगी KGPAच्या महिला डॉक्टर तसेच घरकाम करणाऱ्या महिलांना पुष्प भेटवस्तू देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. डॉक्टर आकांक्षा भोसले, डॉक्टर शमिका तलाठी यांनी या सर्व कार्यक्रमाचं उत्कृष्ट संयोजन केलं होतं. सचिव डॉक्टर आदेश भोसले यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तसेच उपस्थितांचे आभार देखील मानले. महाशिवरात्र व आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून ACP yoga कॉलेजच्या खेडच्या वतीनं विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या योग महिलांचा सत्कार खेड शहरातील चिखल्यावर येथे पार पडलाय. यावेळेला योग अध्यापक योगविद्याधाम नाशिकच्या सुनीता माधव जोशी, खेड जेसीस क्लबचे माजी अध्यक्ष व कॉलेजचे सेक्रेटरी प्रमोद कांबळे, योग शिक्षक व पतंजली युवा अध्यक्ष Sharad Surve, LP English school खेडचे प्राचार्य बाळासाहेब भगत, ओम शांती केंद्र खेड व ACP कॉलेजचे संचालक योगतज्ञ विश्वेश चिखले या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील गिम्हवणे येथे श्रीदेव भानेश्वर मूळ देवस्थान म्हणून महादेवाचं मंदिर आहे. श्रीदेव भानेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी श्रीदेव भानेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. महाशिवरात्र निमित्त रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधील अनेक मंदिरांमध्ये विविध कार्यक्रम पार पडले. शहरातील चिंचनाका या ठिकाणी असलेले स्वयंभू श्री गौतमेश्वर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त लघुरुद्र नामजप आणि संगीत भजनाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने पार पडलाय. आज दुसऱ्या दिवशी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंदिराचे पुजारी श्री वडवडेकर आणि परिवार यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
गौतमेश्वर मंदिर हे चिपळूणातलं पुरातन कालापासून स्वयंभू मंदिर आहे आणि या ठिकाणी शिवनाद होतो आणि या ठिकाणी शिवरात्रीचा उत्सव आम्ही वरवडेकर, अरविंद वरवडेकर आणि सर्व कुटुंबीय असे मिळून या ठिकाणी आम्ही इथे सार्वजनिक इथे हे करतो, उत्सव करतो. तर सकाळी लघुरुद्र असतं, 11 भटजी येतात त्या ठिकाणी आणि ते लघुरुद्र करतात. त्याच्यानंतर 4 ते 5 हा सामुदायिक जप असतो. 50 ते 60 महिला असतात त्या ठिकाणी जपासाठी. ओम नमः शिवायचा त्या ठिकाणी जप करतो आम्ही. त्याच्यानंतर 5 म्हणजे 4 ते 5 हे झालं. जप झाल्यानंतर 5:30 ते 7:30 वाजेपर्यंत कीर्तन असतं. फडके बुवा बाई आहेत, त्यांचं चांगलं कीर्तन झालं 7:30 वाजता. 7:30 वाजल्यानंतर 8 ते 11 वाजेपर्यंत तुमचं काय सहेली ग्रुपचं महिला मंडळ उत्कृष्ट भजन झालं, संगीत भजन उत्कृष्ट झालं आणि लोकांनी चांगल्या सगळ्या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला.
रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरातील ऐतिहासिक तळगड किल्ल्यावरती महाशिवरात्री उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. स्वर्गीय हरिभाऊ चांडिवकर यांच्या संकल्पनेतून ऐतिहासिक तळगड किल्ल्यावरती महाशिवरात्री उत्साहात सुरुवात झाली. त्यांच्या पश्चात जयहरी सेवा मंडळातर्फे गेल्या 15 वर्षांपासून ऐतिहासिक तळगड किल्ल्यावरती महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. यावेळी गडावरील महादेवाच्या पिंडीच्या दर्शनासाठी भक्तांची मांदियाळी पाहायला मिळाली. बाजारपेठेतून महाशिवरात्रीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत विलास ठक्कर यांनी भगवान शंकराचं हुबेहूब रूप धारण केलं होतं. महाशिवरात्रीच्या निमित्ताने वर्षातून एकदा तळगडावरती जाण्याचा योग येत असल्याने भर दुपारी कडकडीत उन्हातही भाविक तळगड किल्ला चढत होते. यामध्ये लहान तरुणांसह ज्येष्ठांचा सहभागही लक्षणीय होता. यावेळी गडावरती अभिषेक, आरती, भजन, कीर्तन, मान्यवरांचा सत्कार आदी कार्यक्रम पार पडले. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Maze Kokan.